नमस्कार हा अमर बाबुराव नायक आणि माझ्या आई जयंती बाबुराव नायक आम्ही सीएमन फाटल्या दिसून सांगते ऐकला की एफ आर सी क्लेम ज्य ही क्लेम डिसेंबरपर्यंत डिसेंबर दोन हजार पंचवीस हे मेरन ते सगळे कंप्लीट करतो म्हणून म्हणत हरी क्लेम ज्यो असा ही जात तितले बेगीन फास्ट करपाक आणि ह क्लेम आम्ही क्लिअर केलो असं म्हणून दाखवला गरमेंट जे ट्राय करता हे करता असताना तरी गडबड जी आई गोवोरमेंट ऑफिसांच्यान भरपूर जाता आणि अशी गडबड जी ही आमचे बाबतीत झाल्या म्हणजे आमची दुदाळ काले जे सांगे तालुक्यांत काले पंचायत जी दुदाळ हांगासर सर्वे नंबर पन्नास तो आमचो तो प्रॉपर्टी जी म्हळ्यार जाटेल्यांनी जी तरी सांबाळून दवरलेली आणि ती एफ आरसी सेंटर मागलेली सर्वे नंबर पन्नासची जमीन ही आम्ही एफ सी क्लेम घातले कडेन असा आणि क्लेम घालता असताना आमची सायडीन जी लीला सुर्या नायक ही बीन दुसरी क्लेमेंट असा दोघांनी आमचे बॉर्डर जी असा एक असा आणि मेन म्हणजे लीला सुर्या नायक ह्यांची क्लेम जी घातल्या हे क्लेमाक दो दो सोरा सोरा ते जो सर्वे प्लॅन जो लायला व डिफरंट असा प्लस जे दोन हजार सोळा सोळा जिवा वेळी सांग्या वयलो मामदार जो यांचा सर्वेअर जिवा त्या जाग्यावर येऊन जीपीएस मशीन घेऊन सर्वे केली आणि जीपीएस मशीन हे त्यांनी सर्व जी असली वय जी असलेली दोघांनी कॉमन बॉर्डरीची वय आलेली निवळपणाची जी पहिली दोघांनी मिळून निवळपणे घातलेले आणि निवळपणे जे असा सुमारे अडीच ते तीन मीटर हायटीचे असलेले आणि ते निवळपणाचे जीवन मशीन धरून ती सर्वे झाली जीपीएस मशिनची जी। जे त्याने जो मागला तो प्लॅन आणि जिव्हा ऑलमोस्ट प्लॅन दोन्ही एकूच असा पण जे आता दोन हजार चोवीसांना साऊथ गोवा कलेक्टरांनी नायक ही क्लेमेटा ती सनद दिली ती जो प्लॅन जो लायला व टोटली डिफरंट असा त्याने जो मागलेलो आणि जीवन जो प्लॅन तो डिफरंट असा आणि ते जो प्लॅन दिला व टोटली डिफरंट असा आणि प्लॅन जो दिला तो किती की कि आमची जमीन जी आता तुमक मुद्दाम दाख दाखवता प्लॅन व प्लॅन आणि जीपीएस केल्लो so, सो आमची जमीन जी हे प्लॅना अंडर सुमारे चार हजार स्क्वेअर मिटर जमीन आमची जमीन जी आता लीला नाईक तिघे हा पोझिशन आणि आता असे झाला की लीला नाईक जी फॅमिली म्हणजे ते चोडू माया शेटकर नंतर मेरी ते मेरीड लग्न करून दिलांतर त्याचा चेडो जो आसा उमेश नाईक सून वैष्णवी ही जी आता ही आता हे ती किती म्हणतात की असं प्लॅन दिला आणि या प्लॅना प्रमाणे ती आमची जी जागा जी आता ही जागा सगळी एनक्रोच करता जो ते आणि कॉमन बॉर्डरची जी ओळ आलेली ही ओं तेणी ऑलरेडी उडयली थोडी जी असली थोडी फार जी असली ती तेणी परत जे लास्ट इयर माझे पप्पो एक्सपायर झाला त्याका लागून त्या जमनीत एक तीन चार महिने वचपास पावना हो आणि तो फायदा तेणी घेतला आणि ते उरलेली सुद्धा ती ओळ जी असलेली ही सगळी उडयली आणि आता असं केला की आमची जमनीक जे आमचे कल्टिवेशन जे असा हे कल्टिवेशन सगळी ती आपल्या म्हणून हे करता आणि आमची जमिनी जे आम्ही रोपे घातला किती घातला ते सगळे मारून उडयता उमटान उडयता मारता पिवळ घालता कातरून उडयता वडली व्हडली झाड काजू एरी वडली आसा आता किती करता काजू मुळाक साल काढटा आणि त्याचे माती घालता आणि ते काजू अशी सुकोन वयता हो भर पावसांत झाडं जे आसा ही सुकता झाडांक किती तरी घालता एसीड घालता ते खबर ना पण व्हडली वडली सायल फणस जे व्हडली झाड जे आज ही खंय तरी साउथ गोवा कलेक्टर जो आसा हेजी खंय तरी मिस्टेक जाल्या अशें म्हाका दिसता आणि ते साउथ गोवा कलेक्टराक सुमारे धा ऑक्टोबर दोन हजार चोवीसांक कंप्लेन केली आणि त्या दाखोवन दिले की सर तुमची ऑफिसातल्या जी दिल्या ही तरी मिस्टेक जाल्या आणि आमचो जागो जो आता पोझिशन जागो त्या गेलो म्हणून आणि जो तेणी जो क्लेम केला तो सर्वे प्लॅन प्लस जो दो दोन हजार सोळाां जीवा वेळी जीपीएस मशीन घेऊन जो सर्वे प्लॅन के तो केला एक साडी असा जो सर्वे प्लॅन फायनल तो दिला वो टोटली डिफरंट असं त्यांना दाखवून दिले पण आज अशी आता की आमची जमीन जी आम्ही ही सगळी त्यांची त्यांच्या हद्दी गेले कडे असा आणि ती अशी करता इतकी दादागिरी करता की आम्ही जर मागे मा ती एकटीच पप्पो ना एकटी आणि ती एकटी पुनोव आम्ही खरी काम हे ऑफिस हातू तिथून लागून आम्ही आमगे गबिंदेस जो आम्ही तिथून उरता आणि त्याला लागून ती जे एकटी वयता ती आमगेले काजून जर पुता ती आमक येऊन ती येऊन तुमचं धमकी दिता ती तुक मारतली जी ती मारतली शिकता तुक किती असे करून धमकी दिता लास्ट टाईम म्हणजे एक दोन तीन महिने पहिली जे हा ते जाग्यार आमगे जाग्यार हा वसून ते पळतालो की हे कशी कशी किती कितली जमीन आमगे खाल्या किती पळतालो ते उमेश नायक जो असा अकस्मात माझ्या फुडे आयो आणि धमकी दिवस लागलो मागे बरं इथले जर की हा थंच जो व्हिडिओ जाता मागे लाईव्ह आलो आणि उमेशान तो कोयती घेऊन थंड आंगार धावात आणि शिकता दाखयता हे करून धमकी दिवस लागला जे पोलीस स्टेशनार कंप्लेन केली कुडचडे पोलीस स्टेशन लागतात पोलीस स्टेशन कंप्लेन केल्यास पोलीस म्हटलं त्याने सनद हाडून दाखली जर पोलीस म्हटा की त्यांचेकडे सनद मरे म्हणून प्लॅन असा आणि तुम्ही तिथून काही करू म्हणून आय मीन आणि अशा ऍक्शन ना इतले करून आणि ही सगळी दादागिरी करता हे करता आणि सलाह दिल्या मेन म्हणजे असा जे दोन हजार सोळा जे जीवा वेळी जो आता त्याने जीवांनी जे क्लेम ज्यांनी सर्वे ज्यांनी केली जीपीएस मशीन घेऊन आणि फॉरेस्टर आले विटू विटू म्हणून विटू गावकार कालीचा फॉरेस्टर तो मिस असताना की कॉमन बॉर्डर जी असा ही अशीच उरतली कॉमन वर्डरी कोणी हात लाव ना म्हणून म्हणजे सांगले आम्ही काय काही करणार आणि सांगले ऑपोजिट पार्टीची लिला नाईक असते आणि त्यांनी सर्वे हे केले स्टार्ट केले आणि सर्वे तेांची कम्प्लीट झाली सर्वे कशी कम्प्लीट झाले काय दुसरी दुसरी दिसा लीला नाईक जी असा ते सगळी घरातली फेमिली माया शेटकर उमेश ही सगळी जी आि केले की जो ओल्ड जी बॉर्डर जे असा दोघांनी कॉमन जे बॉर्डरीचे निवळपणी म्हणजे खाट्यांचे झाडी जे आ ही खैतरी पहिली जाणटेचे लायताले बॉर्डरचे फुल एक तीनशे मिटर सुमार ती हे असे लांब बॉर्डर आणि सगळे बॉर्डरिचे निवळपणे असले आणि हे निवळपणे जे असे लिला नाईक आणि आम्ही दोघांनी मिळून लेबर हाडून ते घातलेले मेरे केले आणि मेरिक हे निवळपणे अराऊंड एक तीस वर्ष पहिली सुमार आणि ते निवळपणे जे तीन सुमार हायटीचे असले जर हे जशी हे सर्वे जीपीएस सर्वे जायनाका ते निवळपणे पारे घालून पार स्टार्ट केले जेणे थोडे निवळपणे काढले ते एकोणीस सात दोन हजार सोळा या दिसा हाय कुड सा, कुडचडे पोलीस स्टेशन काली पंचायत मामलेदार यांक कंप्लेन केली आणि व्हिडिओ आणि त्यांना सांगले की थोडे हे असा आणि कॉमन बॉर्डरी ही बॉर्डर जी असा ही हलयता चेंज करतो म्हणून पण या संबंधी कंप्लेन करत कोणी वडले लक्ष काय घालणा फाटोफाट आहे रोखडेच परत कंप्लेन जी आज परत रोखडी केली स बारा दोन हजार सोवीस सोळां स सो बारा दोन हजार नंतर ही कंप्लेन जी आता कोण लक्ष घालना घालणार झा खरं म्हणाली ऑथॉरिटी एफ आर सी प्ले मांधल्या कारण हे म्हणता आम्ही काही लक्ष काही करणार करून माझ्या मतेन जे कंप्लेन दिली मामलेदार डेपुटी कलेक्टर पंचायत हे कन्सर्न ऑफिसर जे हेणी खंय तरी दोन्ही पार्टी कापून हा पा, लॅटर लेटर काढून पा ले। दोन्ही पार्टी आपोन पा हाडपासले आणि दोघायले की ते थंसर फुड्यां बसोन दोघाय डिस्प्यूट जे सोल्व हे जाय आसले पण हे आमचे आमच्याकडे तसे भर ना आणि नंतर कितें झाले की, की दोन हजार विसांत ही आमची काली पंचायत जी जेन्ना किशोर गाव जे हो सरपंच असंस्ट्रक्शन आपयलें त्या जाग्यार दोन्ही पार्टी नोटीस काढल्या आणि इंस्पेक्शन हर किशोर गाव दिसा सरपंच प्रदीप गावडे दोस त्यांना सेक्रेटरी आले नंतर सूरज कष्टीचं पंच बापू शेळके दुधाव पंच आणि उरलेले हे सगळे त्यांनी थांसर सेक्रेटरी टेप मेजरमेंट टेप जी आई आम कॉमन बॉर्डर जे जी आिला नाईक आणि कॉमन जे टेप वरून केली जे हे माया शेटके लिला नायक हे चोडू जे आह लग्न करून दिले ते थंस धावत आणि त्यांनी ते टेप जे मेजरमेंट टेप सगळी काढून घेतली आणि तुम्ही मेसपास मेसपाची गरज ना म्हणून सांगले आणि त्यांना थंस दर करून झगडप लागले आणि ला झगडी चालतो म्हणून त्याने थंसर मेसपचे बंद केले आणि या संबंधी आमका जो साईट इंस्पेक्शन रिपोर्ट जो काली पंचायतीन दिला आणि तिथून इंस्पेक्शनाक ते क्लिअर बरेकडे असा की विलेज पंचायत सेक्रेटरी सेक्रेटरीड टू टेक मेजरमेंट टेकरमेंट एट डे टायम रंजिता आर नायक शेटकर ऑब्स्ट्रक्ट टू टेक मेजरमेंट अँड रिमूव्ह द मेजरिंग टेप अँड टोल्ड नॉट टू टेक द मेजरमेंट हेज द एफ आर सी क्लेम बिफोर डेप्टी कलेक्टर सांगेन सो आणि मुख्य असतो पण रिपोर्ट असा क्लिअरली सांगता नंतर काली पंचायत जी आता काली पंचायतीन आमची कंप्लेनी जी त्यांनी तेंची मंथली मिटिंग रेझुल्युशन घेतलेले आणि रेझ्युशन क्लियर म्हणला की आम्ही जे आता ही क्लेम जी ही सांग्या वेळे डेप्टी कलेक्टर जे असा याच्या पुढे डिस्प्यूट त्याच पुढे मांडा आणि डेप्टी कलेक्टराक रिक्वेस्ट करतात की होनु दोघांची बाजू शिवाय ही क्लेम जी आसा दोगांयले क्लेम हे कन्सिडर करची न्हू ना फायनल करची आसा पण कालांतरान कोणेच एक्शन म्हणजे ना आता दोन हजार सोळा ते एकवीस बावीस त्रेवीस हे सगळी वर्षी कंप्लेन जी असा अरांंड पंचवीसे सुमार कंप्लेन जी असा ही काली पंचायत सांगे बी डी ओ सांगे मामदार आणि डेप्टी कलेक्टर सांगे हे एफ आर सीचे मेन ज्या ऑफिसर जे मुखार केल्यो पण तेणी कोणच तिथून लक्ष घालू ना आणि हे खरं म्हळ्यार तें जेन्ना दोन हजार चोवीसात ते सनद दिवस झाले ते टायमार हे जे ऑफिसर जे ते सनदा टायमार ते मिटिंग दिटींगली एस डीएलसी सी ही डेप्टी कलेक्टर जाता आणि कलेक्टर जाता मिटींगे टायमार या ऑफिसरांनी मांडपाय की हे ऑब्जेक्शन आसा म्हणून कित्याक हाय अशे कितल्यो कम्प्लेन दिले कडेन आसा ऑब्जेक्शन म्हणून पूण तेणी केन्ना ते घालूं ना तितून आनी तेका लागून ह्यो खंय तरी ती ली माया जी आसा लिला नायकेची जी क्लेम जी आसा ही खंय तरी मुखार पावली आनी आमची आमी अम्ची, बाय कायदेशीर कंप्लेन करून हे करून सुद्दां आमची क्लेम जी आसा ही थंगसर दवरली ती कंसीडर करून तेणी आनी इतले आसून सुद्दां ही आतां तेंगे तेंची क्लेम जी आसा ही मुखार पावून तेंकां सनद इश्यू केले सनद इश्यू केले मेन म्हळ्यार कितें आसा हे सनद इश्यू करचे पयली आमच्या तेंची जे क्लेम जे नी, सर्वे जाता ते सर्वे जाता मग आमची जी क्लेम जी आसली ही पाच स केपे सर्वे जाऊची कम्प्लीट जायनास बंद उडाली सर्वेयर येताले त्यांनी ही लिला नायक ही सगळी तीन ये आणि त्या सर्वेअरा हर्वे करताना त्यांना डिमार्केशन करता झगडी करताले नागे कोण जे रिलेटिव्ह असा हे सो घालून हाडप आणि ते एक पटी त्यां तेणी सर्वे करता आसतना थं हे जे असा बडी जो मारता त्यो स्टोन हे स्टोनचे जे बडी सगल्यो सगळ्या त्यो कोणी खुटी जे असतात खोटी मारलेले जर ते मनीस येला नायके हिवून हाडलो आणि तेणे ते खुटी मारले ते सुद्धा काढून उडाले मशीन जे आसा मशीन काढले लायले ते काढून उडाले ते इतले तेंगे दादागिरी आणि हे सगळे मामदारा खबर सगळं खबर दोन हजार बावीसांशी झगडी करता म्हणून आमकां डेप्टी कलेक्टर जो आसा त्याने आमकां हंगर एक पोलीस प्रोटेक्शन हें दिल्लें ऑर्डर दिल्ली आणि ते पोलीस प्रोटेक्शन ऑर्डर जी ही पांडुरंग तळेकर डेप्टी कलेक्टर तेणी पोलीस प्रोटेक्शनची ऑर्डर दिल्ली पण तेन्ना मशीन जे आसा जी पी एस सर्वे सर्वे टीम जी आम्ही उरले हे तेजे नंतर सांग्या वयली जॉयंट मामदार सीमा कडेकर जी आता जग्यावर येली खै त्या स्पॉटार आली कुंदा नायक मागीर आमची बाबुराव नाईक नायक सत्यवान नाईक आणि चंद्रावती एक चंद्रावती नाईक हिम आसा ह्यो खंय तरी डिस्प्यूट म्हणून आनी आणि तो तरी मुखार धाडपासून लागून सांग्यावयली जॉयंट मामलदार जी आसा सीमा कडेकर ती त्या स्पॉटार येयली स्पोटारे येऊन त्यांनी सगळ्यांचा क्लेमेंट जे असा सगळ्यांक तुमचं एक कडे आपल्या त्यांनी सांगले की कोण कोणाक आडोवाना हे आमक ऑर्डर जे असाई कलेक्टरच्या नेले आणि त्या खातीर कोण कोण आडोवाना आणि हे सर्वे बरोबरशीन जावपा दिवची म्हणून म्हणजे तिजी ते तिनी जनते सांगले त्यांना आम्ही एक्सेप्ट केले आणि ती सांगले की आम्ही कोण आडोवाना हे ही जी घटना जी आली 14 6 2023 ची आम्ही सांगले आम्ही कोण आडोवाना

आर एफ ओ सत्यवान गावस तो आसलेलो सर्वे टीम आसलेली आणि सीमा कडेकर हो सर्वेयर जे बांदेकर म्हणून ती आसलेली आणि मॅडम जी आता ती ऑर्डर दिली आणि सांगून गेली म्हणत सगळ्यांच्या पहिली जे वसन कुंदा वसंत नाईक ही जी क्लेम जी आता तेजी सर्वे झाले ते नंतर ते मुखार गेले आणि सत्यवान नाईक तेजी त्यांनी सर्वे केली आणि सत्यवान आणि आमची बॉर्डर जी एक आसा आणि त्या बॉर्डर आमचे बॉर्डरची जशी सर्वे मशीन आहे ना का लायसन्स असा आहे सगळी लिला नाईक उमेश नाईक वैष्णवी मागी माया जे खंजडे नाटले ते थंगसर त्याला मॅडमिन खंय चल म्हणून धावलेले नाही ते सुद्धा त्या जाग्यावर येईल आणि हे सगळी वळणी दगडी थंगसर ही सर्वे करता ती झाले काढून यायलाय आणि मागीर त्यांना आरएफओ जो आसलो सत्यवान गावस त्यांनी कितले रिक्वेस्ट केले की हे सर्वे कम्प्लीट जावनी म्हणून पूण ही ऐकणार आणि त्याने सुमारे एक वर सुमार समजत रावलो की करपाक या म्हणून कित्याक दोन ऑलरेडी जाल्ल्यो तर सत्यवान म्हणतो हे लीला नायक तिगेलो भाव लिला नायक तिजो भाव म्हणजे त्याने आपल्या ते करून घेतले पहिली आपल्या भावान पहिली करून घेतली सर्वे आणि जेव्हा आम्ही हे सर्वे मशीन लायली ती सर्वे बंद पडली काढून काढप झगडी केली मुखार मशीन जे आय ते मधी कोणी येऊप ना आणि ही झगडी झाली म्हणत सर्वे टीम आणि सगळी चढ वडली झगडी झाली सो हे करून ही सर्वे जी आहे दोन हजार परत बंद केली आणि त्या टायमार मामदार जे असा డీ కలక్టర్ డ్యూటీ రిస్టీలా ముద్ద బడైలి సర్వే జాయిత స్టూ తున్నా జోడీ రోడర్ మన రోడీ సంగీత त्या टायम त्यांनी केले मॅडम पाले आपण एक्शन घेतो पाले आणि कोणाले ते वेळेड म्हणून उठव पाले पण परत एक पोर दिसांनी दिसून येले की त्यांनी ते दोन मेजून झालो तो आणि ते दोन धालो तो पाले क्लेम पाले क्लिअर झाले पाले आणि म्हणता उरल्या आमे उरली म्हणतात म्हणले मॅडम पहिली सांगले करता सगळ्याली करा म्हणून पण आम्ही तर कसं तरी उरली आमच्या सुमारे तीस हजार जमीन जी ही, सुमारे सत्तर ते अंशी वर्षा पहिलीच्या आमच्या ताब्यात आज जो आजी आजो असं हे करतालो मागीर नंतर मागे पप्पू जो हो फार्मरच बिझनेस असेकल्चरी त्याने लहान असतात सगळी स्टार्ट केले ह्यो तितले पयलींच्यान आमचे कडेन आसा आनी इतले आसून सुद्दां आयज ती इतली पयलींची जमीन आमकां मेळना जेन्ना हांवें लीला नायक हेजी जमीन जी आसा ही आमची कॉमन बॉर्डर कॉमन बॉर्डर आसल्या कारणान सर्वेजन जाता तेन्ना दोनूय पार्टी कळपा जाय पूण हेणें लीला नायक हेणें कितें केलें तेगे चेडवान कोणें केल्लें खबर ना पूण अशें आमी आयकलां की सर्वे टीम जी आसली ही प्रायवेट आसली ते सर्वे टिमीक तेणी सुमारे तीस हजार तेणी खावयले पयशे आनी तेंकां असताना कमिटी मेंबर हे कोण ना प्लस आम्ही ना कोण ना ते ही सर्वे जी असे बेस्टी किती सर्वे केली कोणाक खबर नास्तना आणि हे फोर्सफुली कंप्लीशन रिपोर्ट त्यांच्याकडे घेतलो की त्यांनी ऑलरेडी त्यांनी ती सर्वे प्रायव्हेट टीम जे अपॉइंट केले सर्वे टीम ही प्रायव्हेट त्यांनी ते पैसे घेतले आणि त्यांना कंप्लीशन रिपोर्ट दिला कंप्लीशन रिपोर्ट दिना काही आम्ही हाडलेली बॉर्डर कॉमन किती हे किती करताले आमगे कॉमन बॉर्डरिची खरी बॉर्डर दिसत ही सोडून दुसरे आमगे भितून मिस झाले म्हणजे आम्ही त्यांना आडलेले आणि ती तशी मिसपाची स्टॉप आणलेली आणि ती डिस्प्युटेट म्हणून असलेली खोन्ही दोघांव जातले म्हणून किया जा खंच्या ऑथॉरिटीन ऑफिसरांना सोल्व करून ट्राय करू ना कर जर आमका सांगे मामदार डेप्टी कलेक्टर कलेक्टरांना हे ऑफिसात आपण जर दोघांच पार्टी बसून जर सॉल्व प्रकरण इतले मुखार पवना आणि हेजे पहिली सुद्धा जेव्हा जीपीएस सर्वे दोन हजार सोळा जाल्ली तेव्हा हे माया नायक जे आहे हे मशीन घेऊन मिसपा दिनाले त्या टायमार विठू गावकर जो फॉरेस्टर जो आहे त्यांनी डायरेक्ट वॉर्निंग दिली की तुम्ही जर आता जर मिसपा दिना जे कोणाले मिजून जावपा म्हणून तुमगेले मिजून जावपा ना आमगेले आणि आपण मिसपा ना म्हणून असं म्हणते की त्या टायमार भिवन मागे ते माया नायक हे मागे लिला नायक जे आहे हे ते भिवन मागे त्यांनी मिसपा दिले नाल्या तेव्हा ती मिसपा दिनाली आणि आता सध्या हे जी सर्वे जी झाल्या ही फेक म्हणून हांवें डेप्टी कलेक्टरांना बिडिओ मामलेदारांगर केले की कळ कंप्लिशन कि तेणी सर्टिफिकेट हाडली रिपोर्ट कोण कोणतरी सांगले की त्यांनी कंप्लीशन रिपोर्ट म्हणून सर्वे हें केलो कंप्लीशन कम्प्लिशन जायनास रिपोर्ट हाडला एक्सेप्ट केलो आणि हा जेन्ना कंप्लेन त्या टायमार दिले दोन हजार तेविसांत बावीसां दिली त्रेसा दिली कंप्लेन पण ती कंप्लेन दिव सुद्धा त्या कम्प्लेनी काय कोणी लक्ष ना काय कायच लक्ष ना आणि किती का म्हणणार हे सगळे असं सुद्धा आमची जमिनी जे आमच्या ही खायत रावली ही कोण एक्शन घेकास पडला आणि आमची जमीन जी ही हडप करीत आणि आज जर एट प्रेझेंट ते जमिनी जर गेले जर ती कॉमन बॉर्डर जी आहे म्हणजे निव्वळपणे जे असले ती कॉमन बॉर्डर त्या जाग्यात दिश्टी पडना जर अनोळखी मनीस येलो तो येथे कॉमन बॉर्डर दिसपाना म्हणून दिसता दिसपानस म्हणून बॉर्डर खाय का म्हणून किंवा ती बॉर्डर सगळी काढल्या खोऱ्यान सगळी जी जी मेर आसली ही खोऱ्यान सगळी हे काढून उडाली मेरून आता आणि बॉर्डर ना, ना, ना। जे ते शिमे फातर जे असते हे फातर सुद्धा त्या जाग्यार ना जे ओडणी जे असा ते सुद्धा काढून उडयल्या असले त्याने केल्या आणि आणि माझ्याकडे पहिली दोन हजार व्हिडिओ काढलेले ते हे जे व्हिडिओचे व्हिडिओ जर पहिले आता ऑफिसरांनी सुद्धा आणि आताचे व्हिडिओ जर पहिला त्यांना क्लिअर कळटले की बाबा हे या जाग्या कडल्यानं ही बॉर्डर असली म्हणून व्हिडिओची क्लिअर कळटा प्लस हाय फोटो मारून सगळे कंप्लेन केली ह्यांना ऑथॉरिटीस की बाबा अशी अशी पहिली ही बॉर्डर आणि ही ते चेंज केली म्हणून इथले कोणी त्याचे लक्ष म्हण ते काहीच घालू ना आणि शेवडा त्यांनी दोन हजार चोवीसांची सनद दिल्या पण सनद असताना आमगे फायल जी असा ही तशी दवरली आणि यांची सनद दिल्या आता ही पार्टी जी आता लिहिल नायक हे जी सगळी फॅमिली जी ही झगडी करता सर्वे टीम जी आता सर्वे आडयता पंचायत जर सर्वे कर करता येप काढून घेता इतली सगळी करता इतली सगळी करून सुद्धा ही जी फाय पास केली

जे आमगे हे बी रोपे जे असले ते किती केल्या कातरून उडयल्या थोडे आनी आमी जर विचारले जाल्यार आमी काय केला तुम्ही कशें सांगा शकता केलं म्हणून आणि तेणी आता दोन हे सोडूनचे पहिली कल्टिशन ते अर्दी थोडे उडयल्यात पण वडले वडले जे अजून पण दोन हजार जे पंधरा जे ऍक्ट ये कल्टिव्हेशन जे आहे स्टार्ट केले न्हू ती किती करता की त्या जाग्यार कांय उत्पन्न आमी जे जे रोयता पण न्हू ते ते सगळे हुमटून उडयता मोडटा मागीर ती अशी दाखोवपाक सोदता ऑथोरिटीज सांग की ह्या जाग्यार तेंगे कल्टिशन ना, ना। कित्याक एफ आर सी कशें आसा की त्या जाग्यार कल्टिशन ना तांकां तुमकां मीठ मेळना म्हणटकच ती ऑथोरिटीज सांग मिसगायड करपाक सोदता की ह्या जाग्यार तेंचे कल्टिशन ना म्हणून आनी कल्टिशन कशें आसतलें जितलें जितलें आमी रोयता ती ती सगळीं काडून व्हरता लास्ट हांवें दोन वर्स पयलें हांवें सयशीं सयशीं सुमार थंगसर रोपले रोयल्ले काजू रोपले पणस मागीर लिंबीण हे सगळे थंसर सयशे सुमार रोय माडी बिडी सगळे कवाथे झाले हे दुसरी वर्ष सयेशे सुमार सगळे काबार केले ते जाग्यात झोपले ना आता थोडे केले यश करत म्हणजे घराकडे रोले घराकडे रेले काल जे ती थंगसर गेली जाल्यार ते सगळे रोले ते दोन दोन वर्सां तीन वर्षांचे वडले वडले रोपे ना आता मग फायनली कलेक्टर डेप्टी कलेक्टर आणि कलेक्टर साऊथ कलेक्टर तसेच ट्रायबल डिपार्टमेंट जे असा ह्यांना सगळ्यांना इतक सांगू शकता की तुम्ही जी सनद जी दिल्या ती तुमची सनजी असा ही खैतरी रोग असा किया जग ज्या प्रमाणे हा ते पहिली दाखला की सर्वे प्लॅन जे असा वा सर्वे प्लॅन वी जी आसा ही जी पी मशीन घेऊन दोन हजार सोळा ही जे बॉर्डर मार्क केली ही दोन हजार सोळाची ही बॉर्डर त्यानंतर ही जी आता त्यांना सदज मिळट ही बॉर्डर आणि हि आता जर डिफरन्सिस जर पहिलो जर आम चे इतली जमीन सगळी एक म्हणजे चार हजार स्क्वेअरमीटर प्लस आमची जमीन सो कलेक्टरात इतले रिक्वेस्ट करता की तुम्ही जो असा જીવાિપીએસ મશીન પ્લેન પ્લસ લીલા ના ફાઈલ આરટીઆઈ પ્રોપર્ટી દાખલ પળ જીવાની એક સનદજી સનદી ટાઈમ કરો સનદી પ્લન ही जी ते ही एरिया त्यांनी काय दाखवला आणि हो प्लॅन जो असा हो जेव्हा फाटल्या दिसांनी डिमार्केशन करपा ते टायमार टीम जे येली त्यांना त्या टिमीक हो हे स्टोन जे असा ब्लॅक जे असा हे स्टोन ब्लॅक मार्क केले सो so, ते जेव्हा मशीन लावून जे सर्वे केली त्यांनी हे स्टोन त्या जाग्यार मेळनात त्या जाग्यार मेळनात किद्याक जा काय म्हणल्यार ती सगळी काजू आसली जागा काजू रान आसलेले ते म्हणजे ते आमकां की आमक म्हणलं चांडान चढ शंबर मिटर प्लेन असे जाल्यार शंबर मिटर तो मार्क तुम पाला स्टोन करता त्या आणिपोन स्टोन झाड पयस कारण स्टोन पावपाक शकना तेन्ना डायरेक्ट सांगले की हे आनी आणि जे विचारले की तुम्ही केलं काम ते म्हणजे करू नपले केंद्राल तर सर्वे त्यांना आमकां खबर ना खंय तरी हितून सारकी इन्क्वायरी जी आता इन्क्वयरी जाय जे हे प्लॅन जे मार्क केल्या त्या टायमार त्यांचेकडे बुक असता लॉक बुक असा लॉक बुकचे कोण कोण असे सिग्नेचर असता सगळे सिग्नेचर सगळे ऑफिसर कोण कोण असे ते चेक करचे प्लस थंसर कोण कोण असमिटी कोण असा ते चेक करचे आणि तसेच व प्लॅन जो असा व प्लॅन परत चेक करतो कि आम्ही याच्या पहिली ऑलरेडी लेटर दिलेकडे असा तिथून क्लियर सगळी दाखवून दिले कडे असा की प्लॅन जो असा रॉंग म्हणून आणि आमची जमीन आहे आज असं झाला की हे प्लॅन इश्यू जो केला हो प्लॅन रॉंग असल्या कारण तेला नाईक जे असा हे दादागिरी करून आमची जमीन जी सगळी हडप करत स्टार्ट केल्या कमिटी खबर सगळ्यां खबर नाही कमिटी कडल्यान त्यांनी व्ह्यूज आमची जमीन जी आता ती करता की आमक सनद दिला म्हणती सनद दिल्या आणि आमच्याकडे प्लॅन आता आणि त्याच प्रमाणे अंदाजान अंदाजान त्यांच्याकडे मेजरमेंट काय ना मेजरमेंट अजून बरे कोणी दि, करून ना म्हणजे अंदाजान ती ही जमिनी जी आता या जमिनीचा प्लॅन म्हणून आमची जमिनी जी ही हडप करीत असा आणि त्याने आज सुमारे आमची जमिनी जी आज दहा मीटर दहा पंधरा मीटर सुमार आमची जमिनी जी म्हणजे पंधरा मीटर आणि ती तीनशे मीटर सुमार लांब असा पंधरा ते वीस मीटर आणि तीनशे मीटर लांब इथली जमिनी जी ही जबरदस्ती करून दादागिरी करून हडप करता तो तरी कलेक्टर कलेक्टरांनी हातून लक्ष आम्ही ऑलरेडी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कंप्लेन दिली कडे असा कंप्लेन दिवून सुद्धा अजूनपर्यंत त्याचे एक्शन म्हणजे घेऊना म्हटी इतके रिक्वेस्ट करता की कलेक्टरान पॉवर असते त्याने हे सनद जे दिला दिला नाईक हे सनद त्याने दिले ते कॅन्सल करचे कॅन्सल करचे रिव्यू करचे आणि नंतर सगळे सर्वे सगळे हे पण त्या जाग्यार दोगालो प्लॅन जसं लीला नायकान जो प्लॅन त्याची फायल जी एफ आर सी फायल जी घातलेली त्या टायमार फायली जो प्लॅन त्याने लायला प्लस जीवा वेळीपान जो जीपीएस मशीन घेऊन जो सर्वे केली सो दोन्ही प्लॅन त्याने त्या टायमार पळोवन दोन्ही सर्वे सारखी पळोवन फायनल जे असा फायनल प्लॅन मागी दिवचो कित्याक तुम्ही जो हो दिला टोटली रॉंग आसा त्या प्लॅन जे करतो कॅन्सल करचो इतकं हांव कलेक्टराक रिक्वेस्ट करता आमकां खंय खैतरी न्याय मेळचो कित्याक आमचेकडे ही जमीन सत्तर वर्सां पयलींच्यान आसा सत्तर अंशी वर्षांच्या इतल्या वर्षांच्या पहिलीच्या कल्टिव्हेशन असल्टिवेशन त्या मारून उडय ते, आगे आगे आगे। ते कल्टिवेशन दिना जात आमकां ते कॉमन आमकां फेन्सिंग करून दिवचे जोपर्यंत फेन्सिंग जायला तोपर्यंत काहीच उरपान आणि ऑथॉरिटी मिसगायड करता की कल्टिवेशन ना म्हणून आणि आज ते सुद्धा मारून उडयता म्हणत તે ખરી પ્રોટેક્શન જે દિવસે અને અન્યાય જો પૈસ કરજો હિ જી સનદ જી દાજી રોંગ સનદ દીલા હજ કરેક્ટ કરવી અને કેન્સલ કરશે એટલે માગણી